सोलापूर येथील जगदंबा चौकामध्ये असलेल्या चावडी मस्जिदचे अहमद शेख यांना तू वक्फ अधिकारी यांना का भेटला हा राग मनात धरून त्या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध मध्यरात्री तलवारीने व चाकूने हल्ला करून गंभीर गंभीररीत्या जखमी केल्याच्या प्रकरणातील आरोपी नामे नजमुन साकीब मोहम्मद याकूब मंगलगिरी अब्दुल अजीज अब्दुल रऊफ शेख अब्दुल रुक्मुदिन शिलेदार इस्माईल महमूद शेख निजामुद्दीन आबादी राजे सर्व सोलापूर सोलापूर यांची येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारे यांनी निर्दोष करण्याचे आदेश केलेले आहेत यामध्ये घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे यातील फिर्यादी अब्दुल नजीर अहमद शेख हे उत्तर सदर बाजार या ठिकाणी राहण्यास असून ते सोलापूर येथील जगदंबा चौकामध्ये असलेल्या चावडी मस्जिद मध्ये नमाज पडवण्याचे तसेच प्रवचन देण्याचे काम करत असतात त्यावेळेस त्या, त्या दिवशी दिनांक दोन हजार एक रोजी सोलापूर येथे वक्फ बोर्ड औरंगाबाद यांचं एक कॅम्प आयोजित करण्यात आलं होत सात रस्ता या ठिकाणी सदर कॅम्पला वक्फ बोर्डाचे अधिकारी देखील आलेले होते त्यामुळे चावडी मस्जिदचे इमाम म्हणून यांनी अब्दुल रजाक यांनी त्या वक्फ अधिकाऱ्यांची भेट घेतली होती तसेच वक्फ अधिकारी मस्जिद ला जेव्हा आले होते त्यावेळेस देखील यातील फिर्यादी यांनी अधिकाऱ्यांची भेट घेतली होती त्यामुळे यातील आरोपींनी तू वक्पा अधिकाऱ्यांची भेट का घेतली हा राग मनात धरून फिर्यादी हे मध्यरात्री पावणे एक वाजण्याच्या सुमारास त्यांच्या घरी असताना व त्यांचे मित्र मोहसिन यांच्या सोबत चर्चा करत असताना व त्यांना सोडण्यासाठी घराच्या बाहेर मध्यरात्री पावणे दोन वाजण्याच्या सुमारास आले असता या ठिकाणी आरोपी यांनी बेकायदेशीर जमाव जमवून त्या ठिकाणी गैरकायद्याची मंडळी जमवून त्यांनी चाकू व तलवारीने त्या ठिकाणी येऊन फिर्यादीच्या हातावर व डोक्यावर गंभीररीत्या मारहाण करून जखमी केले त्याच वेळी फिर्यादीची पत्नी यांनी सोडा करत असताना तिला देखील ढकलून तिच्या गळ्यातील सोन्याचे हार हिसकावून घेतले असा गुन्हा सदर बाजार पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिल्याने आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला होता विरुद्ध एकशे त्रेचाळीस एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकशे एकोणपन्नास कायदा कलम पंचवीस चार अन्वय गुन्हा दाखल करण्यात आलेला होता सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड यांनी करून सोलापूर येथील कोर्टामध्ये दोषारोप पत्र सादर केलेले होते सदर खटल्याची सुनावणी सोलापूर येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारी साहेब यांच्या कोर्टामध्ये झाली यामध्ये प्रस्तुत खटल्यामध्ये सरकार पक्षातर्फे फिर्यादी अब्दुल नजीर अहमद शेख यांची स्वतःची साक्ष नोंदवण्यात आली तसेच त्यांची पत्नी व मध्यरात्री असलेला मोहम्मद मोहम्मद शेख हा मित्र अशा तिघांची साक्ष या ठिकाणी जबाब नोंदवण्यात आले एकंदरीत या केसच्या अंतिम युक्तवादावेळी यातील साक्षीदारांनी घटना ही रात्रीच्या वेळी घडलेली होती आरोपींचा कुठल्याही प्रकारे सकृत दिशेने सहभाग त्या ठिकाणी नसल्याचे तसेच आरोपींना खोट्या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी गुंतवल्याचा युक्तिवाद आम्ही केला असता आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील मुख्य मुख्य न्याय दंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारी यांनी आरोपी साकीब मोहम्मद याकूब मंगलगिरी अब्दुल अजीज अब्दुल रौफ शेख अब्दुल रुपमुद्दीन शिलेदार इस्माईल महमूद शेख ताजुद्दीन निजामुद्दीन निजामुदीन राजे सर्व राहणा सोलापूर या सर्वांची सबळ पुरावे अभावी निर्दोष मुक्तता करण्याचे आदेश पारित केलेले आहेत